स्टील, ॲल्युमिनियम स्टील याच्यात 3 लेअर असतात. याच्यात जेवण चिटकत नाही आणि जळत नाही. चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काही करू शकता. आणि शून्य याच्यात जेवण जर बनवलं की याच्यात पोषक तत्व टिकून राहतं किंवा आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरतं. याच्यामुळे पडतं. याच्यात तुम्ही किती वेळ जेवण ठेवलं तर काळं पडणार नाही, ऑइल खूप कमी लागणार. याला तारेच्यानं घासलं तरी याची कोटिंग वगैरे जाणार नाही. ह्या लाकडी घेतला तर काही दिवसानंतर बुरशी पकडते, हे तसं काही होणार नाही. तुम्ही कितीही वर्ष वापरू शकता आणि जाड. आणि दुसरं सांगायचं जरा, जे आयरन आहे ते गोळ्या सुद्धा मिळत नाही एवढं बिडामध्ये मिळतं. छान.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक भांड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. बिडाची, ट्रायप्लायची, हनीकॉमची, पितळेची अशा बऱ्याच प्रकारच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण भांड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा एका exhibitionचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर ह्यातलं काही ऑर्डर करायचं असेल, त्यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ऑर्डर करू शकतात.
नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव आहे ओमकार मार्केटिंग. माझ्याकडे बिडाची भांडी आहे, पितळ आहे, ट्रायप्लाय आहे, हनीकॉम आहे, लोखंड आहे, नॉनस्टिक आहे. तुम्ही बघू शकता माझ्याकडे अशी पितळाची लंगडी आहे. ही विथ कलई केलेली, 2 ते 2.5 वर्ष तुम्ही याची कलई जात नाही आणि लाईफ लॉंग आहे. याच्यात जेवण जर बनवलं की याच्यात पोषक तत्व टिकून राहतं किंवा आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरतं. याच्यामध्ये तुम्हाला अशी लंगडी येते, याच्यात सायझेस वेगवेगळे आहेत. याच्यात तुम्हाला असे बघू शकता की पातेली आहेत, याच्यामध्ये तुम्हाला कढया येतात, विदाऊट हँडलच्या कढया येतात, छान प्रकारच्या आहे. याच्यामध्ये तुम्हाला असं सॉसपॅन येतो, चहा, कॉफी, सूप, मॅगी बनवायला. त्यामध्ये असं तुम्हाला आपण देवाला नैवेद्य ठेवतो किंवा आपण फुलं वगैरे ठेवू शकतो, त्यासाठी असं पितळाचं ताट आहे. त्यानंतर अशी विदाऊट हँडलची छान प्रकारची कढई आहे. याच्यात तुम्हाला मसाल्याचा डब्बा येतो, छान प्रकारचं आहे. त्यानंतर आमच्याकडे असे ट्रायप्लायची भांडी आहेत, स्टील, ॲल्युमिनियम स्टील याच्यात 3 लेअर असतात. याच्यात जेवण चिटकत नाही आणि जळत नाही. हे induction, hotplate, gas, dishwasher सगळ्यांना चालतं. याच्यामध्ये तुम्हाला असा फ्राईंग पॅन आहे, असं पातेली आहे चहा कॉफी वगैरे बनवायला. त्यामध्येच तुम्हाला अशी लंगडी येते, जेवण वगैरे फिश वगैरे बनवतो आपण किंवा भरलेली वांगी बनवण्यासाठी, पनीर वगैरे फ्राय करण्यासाठी त्यासाठी वापरू शकता. त्याच्यात हँडल, विदाऊट हँडलच्या अशा कढया येतात, deep shallow fry, deep fry करण्यासाठी किंवा तळण्यासाठी. याच्यात तेल खूप कमी लागतं. आणि हे सगळी जी भांडी आहेत हे इंडक्शनलाही चालतात आणि गॅसलाही चालतात. चिरलं, फाटलं, काळं जरी पडलं ट्रायप्लाय तर 10 वर्षाच्या आत तुम्हाला कंपनी नवीन पीस देते, तेही घरपोच, कुठेही जायची गरज नाहीये तुम्हाला. त्यानंतर आमच्याकडे असा हनीकॉम आहे, याच्यात तुम्ही चपाती, डोसा, परोठा, भाकरी, पुरणपोळी, घावणे, आंबोळी सगळं काही करू शकता आणि शून्य तेलात तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये असा चपाती तवा येतो, असा तुम्हाला डोसे घावण्या बनवण्यासाठी काटवाला तवा येतो. याच्यामध्ये असं छोटंसं ऑमलेट वगैरे झालं किंवा फिश वगैरे झालं, भरलेली वांगी झाले, सगळ्यांसाठी असा फ्राय करण्यासाठी फ्राईंग पॅन येतो. त्यानंतर असे चाय कॉफी सुद्धा सॉसपॅन सुद्धा आलेलं आहे. त्यानंतर बघायचं झालं तर आमच्याकडे असं kitchenwareमध्ये पण आहे.
आपण मार्केटमध्ये असं काय उलटणं घेतो तर डोसा काढताना पूर्ण तुटतं, हा अखंड दिलेला आहे, त्यामुळे डोसा वगैरे क्रॅक होत नाही. आणि हे पूर्ण स्टीलचं आहे, याच्यामुळे क्रॅक वगैरे काही होणार नाही. याच्यामध्ये असं तुम्ही डोशांचं बघू शकता, हे पूर्ण भरून आपण डोसा घातला की एकाच साईजचा डोसा बनतो. आपण घरी करतो तर एक कधी जाड कधी पातळ होतो, तर हा परफेक्ट माप आहे, बरोबर तुम्ही डोसा वगैरे बनवू शकता. याच्यामध्ये असा खलबत्ता आहे, स्टीलचा खलबत्ता आहे, तुम्ही जाडमध्ये बघू शकता. त्यानंतर आता असा हे नवीन बनवलेला आपला चॉपिंग बोर्ड, आपण बाहेर फायबरचा वगैरे घेतो तर काही दिवसानंतर तुकडे वगैरे पडतात, किंवा आपण लाकडी घेतला तर काही दिवसानंतर बुरशी पकडते. हे तसं काही होणार नाही, तुम्ही कितीही वर्ष वापरू शकता आणि जाडमध्ये आहे. याच्यातही 3 साईज येतात, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, वेगवेगळे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आमच्याकडे असं बिडाची भांडी आहेत, हे वळसवलेलं बीड आहे, रेडी टू यूज आहे, तुम्ही डायरेक्टली याच्यात आप्पे करू शकता छान प्रकारचे. त्यानंतर असं काईल आहे, याच्यात तुम्ही डोसे बनवा, घावणे करा, आंबोळी करा. याच्यातही तुम्हाला 2 प्रकारचे येतात, एक 10 इंच, एक 8 इंच, असे 2 साईजेस येतात. याच्यामध्ये अशा कढया आहेत तळण्यासाठी, भाजण्यासाठी, शॅलो फ्राय, डीप फ्राय सुंदर होतं. याच्यात जो कुरकुरीतपणा आहे तो कशातच मिळणार नाहीये. आणि दुसरं सांगायचं जरा, जे आयरन आहे ते गोळ्या सुद्धा मिळत नाही एवढं बिडामध्ये मिळतं. छान प्रकारच्या याच्यात 2 साईजेस आहे, एक छोटी एक मोठी साईजेस आहेत. त्यानंतर आता असा बिडाचा तवा आहे भाकरी आणि चपातीचा. आतापर्यंत कोणीही बिडाचे तवे जे भाकरीसाठी बनवलेला नाहीये. आपण हा छान प्रकारचा खोलगट तुम्ही बनवलेला आहे, याच्यात तुम्ही भाकरी करा किंवा चपाती करू शकता. आपण फिश वगैरे फ्राय करण्यासाठीही वापरू शकतो. ह्याचमध्ये असा एक डबल हँडलचा पण मोठ्या साईजेसचा दिलेला आहे, जेणेकरून एखादा आपण कसा मोठा डोसा वगैरे बनवायचा असेल तर बनवू शकता. याच्यातही डबल हँडलचा आणि छान प्रकारचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता असा ॲनोडाईजचे पण भांडी आहेत आमच्याकडे, जे पूर्वी ॲनोडाईज खूप गाजलेलं. मेन म्हणजे याच्यात आहे ना तुम्ही जेवण बनवून 48 तासापर्यंत ठेवू शकता. हल्ली आपण मार्केटमध्ये वगैरे घेतो, ॲल्युमिनियम घेतो की 2 तासात जेवण ठेवलं की काळं पडतं. याच्यात तुम्ही किती वेळ जेवण ठेवलं तर काळं पडणार नाही, ऑइल खूप कमी लागणार. याला तारेच्यानं घासलं तरी याची कोटिंग वगैरे जाणार नाही. ह्या हार्ड ॲनोडाईज आहे, इंडाल्कोचा ब्रँड आहे, आदित्य बिर्ला ग्रुपचा आमचा आणि छान प्रकारचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कढया आहेत, असे पातेली आहेत, लंगडी आहेत. याच्यामध्ये तुम्हाला असा फिश फ्राईंग पॅन आहे सुंदर सारखा, असे तवे आहे फुलके वगैरे बनवण्यासाठी, पुरणपोळ्या बनवण्यासाठी, चपाती बनवण्यासाठी. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा लोखंडाचे भांडे आहेत, याला गंज वगैरे पकडत नाही, फक्त धुवून झाले की तेल लावून ठेवायचं. ह्यामध्ये तुम्हाला खोलगट चपातीचा तवा आहे, असा भाकरीचा तवा आहे, विदाऊट हँडलच्या कढया आहेत, हँडल्समध्ये कढया आहेत. तुम्ही बघू शकता आमच्याकडे असे खूप सारे भांडी आहेत, छान प्रकारचे आहेत. तुम्ही आमच्या एकदा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. माझा नंबर आहे 9768824181. मला फोन करा किंवा मेसेज केला तरी चालेल. Thank you so much.